Audio Jungle. Audio Jungle.
आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी. तिन्ही आरोपींना त्यांच्या विरुद्ध जे जे गुन्हे सिद्ध झालेले आहेत त्या गुन्ह्यांबद्दल जी जास्तीत जास्त शिक्षा आज सांगितली गेलेली आहे ती शिक्षा त्यांना देण्यात यावी अशी आमची आज मागणी राहील. आरोपी क्रमांक एक यांना सगळ्यात मोठा त्यांच्या विरुद्ध गुन्हा आहे तो तीनशे दोनचा आहे, खून. त्यामुळे तो जो खून झाला तो कोणत्या परिस्थितीत झाला, कोण कशा प्रकारे केला गेला, किती नृशंस म्हणतो आपण की हत्या आहे, किती क्रूरपणाने हत्या केली गेलेली आहे किंवा त्याचं वागणं, या सगळ्या विचारात गोष्टी घेऊन तिथे त्यांना जास्तीत जास्त फाशीची शिक्षा होऊ शकते. इतर दोन आरोपी आहेत ज्यांनी गुन्ह्यातील पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी जास्तीत जास्त शिक्षा सात वर्ष आणि दंड आहे. तर आम्ही या दोन्ही गोष्टींची मागणी करू.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.